मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजची महत्त्वाची घडामोडी सादर. मुंबई घाटकोपर इथे अभिवादन सभेचे आयोजनात समाजाने बाबासाहेबांना गटातटात वाटून वेगळे न होता एक न आले पाहिजेत, तरच खऱ्या अर्थानेच आपली सत्ता विधानसभेत येईल, असे वक्तव्य रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांनी केले. समाजाने गटातटात वेगळे न होता एकत्र आले पाहिजेत, तरच खऱ्या अर्थाने शहीद झालेले भीमसैनिकांना एक अभिवादन ठरेल. माता रमाबाईआंबेडकरनगर येथे गोळीबार कांडातील शहीदांच्या 28व्या स्मृतिदिनी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आयोजित जाहीर अभिवादन श्रद्धांजली सभेत बोलत होते. यावेळी सर्व शहीदांना रिपब्लिकन पक्षातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी विचार मंचकावर केंद्रीय सामाजिक न्याय मनी मा रामदासजी आठवले साहेब, लोकप्रिय गायक आनंदजी शिंदे, वारकरी संप्रदायाचे नेते विठ्ठलजी पाटील, सभाध्यक्ष राजा गांगुर्डे, रिपाईचे राज्य सरचिटणीस गौतम सोनवणे, मुंबई अध्यक्ष सिद्धार्थ कासारे, कार्याध्यक्ष बाळासाहेब गरुड, काकासाहेब खंबाळकर, DM Chavan, Shrikant Bhalerao, Nandkumar Sathe आदी अनेक मान्यवर व उपस्थित होते. तसेच भीम अनुयायी याचीही उपस्थिती बहुसंख्येने होती. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.